उपसरपंच विश्वास कांबळे हत्याकांड प्रकरण, आरोपीच्या धाकाने गाव सोडले साऱ्यांनी. शाळकरी चिमुकल्यामध्ये भीतीचे वातावरण. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील मोजे बोराळा या गावातील उपसरपंच विश्वास कांबळे यांनी वारंवार जळुका पोलीस स्टेशनला तोंडी व लेखी तक्रार देऊन सांगितले की माझ्या जीवाला धोका आहे, मला गावातील काही गैरमंडळी मला जीवे मारून टाकू शकतात, मला संरक्षण द्या. परंतु जळुका पोलीस स्टेशनने दाखल न घेतल्यामुळे गावातील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी उपसरपंच विश्वास कांबळे यांना राजकीनीवरून अपहरण केले व त्यांची हत्या केली. या प्रकरणाला जवळपास एक वर्ष होत असून आरोपी जमानतीवर सुटून आल्यानंतर गावातील महिलांमध्ये व लहान मुलांमध्ये भीतीचे वातावरण झाले आहे. काही लोकांना धमक्याही येऊ लागले. त्यामुळे गावातील अनुसूचित जातीच्या महिला, पुरुष व लहान बाळासह गावापासून 2 किलोमीटर अंतरावर जवळपास 300 महिला, पुरुष, लहान मुलांबाळासह सरकारी इकलास जमिनीवर राहण्यासाठी गेले. तिथे विंचू काढत रात्रंदिवस राहत असून काही मुलामुलीचे शिक्षण थांबले आहे. त्यामुळे शासनाने या प्रकरणाकडे लक्ष देऊन न्याय द्यावा अशी गावकऱ्याची अपेक्षा आहे. आज दिनांक 16 डिसेंबर रोजी गाव सोडलेल्या अनुसूचित जातीच्या लोकांना भेट देण्याकरिता आलेले अधिकारी व कर्मचारी जुळुका पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रदीप राठोड, समाज कल्याण अधिकारी वाट साहेब, मालेगाव नायब तहसीलदार अरविंद करंगळे तसेच तलाठी SO Pande, खुफिया पोलीस देवेंद्र कांबळे, मालेगाव मंडळ अधिकारी निरंजन उईके, भीमराज मित्रमंडळाचे अध्यक्ष रविभाऊ तायडे तसेच राजकुमार पडघा, समाजक्रांती आघाडीचे जिल्हाध्यक्ष वाशिम भगवान गायकवाड, मेजर तायडे साहेब, राहुल डहाणे, वंचित बहुजन आघाडी विनोद ताटके इत्यादी कर्मचारी, अधिकारी व समाजसेवक यांनी या मंडपाला भेट दिली असता यामधून कोणताही आज तोडगा निघालेला नाही, म्हणून याकडे शासनाने थोडं लक्ष द्यावं अशी गावकऱ्यांची मागणी आहे. IB7 news Washim जिल्हा प्रतिनिधी महादेव धवसे.
धरून न्याय लागत होता ना तिले, तिच्या नावाची तक्रार केली, तिला अटक करायला लागत होती का नाही?
नाही, कायदा बांधील असते.
हा सांगा, म्हणजे
आता एलसी दाखल केली.
हे पहा, कायदा बांधून आहे.
फसवायचे धंदे आम्हाला.
हो सर, त्याच्यासाठी कायदा बांधून आणि
अहो बाबा,
बाई, सर्वांसाठीच आहे,
आमच्यासाठी काहीच नाही, आमच्यासाठी काहीच नाही.
ते सगळ्याले जीव मारून टाकतात, ते
आमचा जीव धोक्यात आहे, आमचे
सर्वांसाठीच आहे,
सगळ्याले जीव मारतात, सगळ्याले.
मुलं धोक्यात आहेत.
तुमच्यासाठी तेच आहे, सर्वांसाठीच आहे.
एकाले तर नाही जिवंत ठेवत, सगळ्याले जीव मारतात ते, म्हणून त्याने कामं केली ही
असं काय
ते म्हातारी बाई असून एवढी
गते.
त्याची माय काय
हा हा ते आमचा पुतण्या मला आमच्या संग रिपोर्ट द्यायला, त्याचे हातपाय मोडले,
हिम्मत न म्हणते का मग त्याच्यामुळे काहीतरी सरकार त्याच्या पाठीमागं असेल, एवढ्या हिम्मत न ते बोलतात तेव्हा ते
त्याचे हातपाय मोडले, रिपोर्ट द्यायला सोबत गेला
मोडले त्याचे हातपाय.
हा
उलट.
त्याची माय काय म्हणते साहेब?
मैत्रीण पोरग मला कामातून गेलं,
माय काय का
अपंग करून टाकलं त्यांना.
अपंग करून टाकलं.
थांबा थांबा, त्याची माय काय म्हणते, माय एक वाघ जर सुटला तर चार नड्या पडते म्हणते त्याचा.
जीव मारतात नाही काय हे?
मग त्याचा एक वाघ तिचा आला आणि हे आमचे काय बसून द्यायचं का?
मग आला तर त्याने आता सुरूच केलं ना, त्याचा काहून नाही सुरूच केलं का त्याने?
मग आमचे माणसं जर मारले तर आम्ही बायांना जावा कुठं आणि आम्ही मुलं बाळ जगावा कसे आणि काय करा?
आलं तसं आमच्या माग.
हे पहा, एखादं कोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे निर्णय असतात. तुम्ही कधी कोर्टात गेले का?
गेलो होतो ना, सांगलं होतं की ती म्हणते की माझ्या एक जर वाघ सुटला हं?
7 वर्षाच्या खाली शिक्षा असणाऱ्या गुन्ह्यामध्ये कोणालाच अटक करता येत नाही.
चार नड्या पडते.
ओके.
हं?
कोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे हे निर्देश आहेत, त्याच्यानुसार आम्हाला आमचे हात बांधलेले आहेत ना त्या गोष्टीमध्ये.
नाही, हे यांचं असं आहे चुकीचं. बघा, एखाद्या अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीला जर खोट्या गुन्ह्यामध्ये किंवा 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षित खोटी तक्रार देणे हा गुन्हा नाही का?
सर, कसं आहे माहिती आहे का, हे का नाही गावात आलं का नाही ते कोणाच्या बाहेर सांगत याला धरलं त्याला धरलं रिपोर्ट आला होते.
हा ॲट्रॉसिटी नाही का? हे आहे ना.
आम्ही
आणि वारंवार चालू आहे सातत्यानं.
आता ओ साहेब स्वतः महान रिपोर्ट.
आमचं सर, आमचं गोष्ट आहे का?
त्याच्यासाठी मी बोलला.
त्यानं कोणतं हे केल्याशिवाय आम्ही रिपोर्ट दिला का?
ओ राठोड साहेब,
नाही नाही, तुमचं आता जे
हा,
बरं, आता हे सगळं शांत झालं होतं.
काय आहे 354, आता 354
आता काय केलं का आम्ही?
आता हे सगळं तुम्हालाच माहित
हे गावात सुटून
आता आम्ही
आहे आणि तुम्हीच
आले तरी आम्ही चार शब्द नाही
त्याला केलं नव्हतं,
गावातली जबाब घेण्यासाठी आले.
बोलला,
त्यानंच केलं.
कोण आले?
तरी यायचं झालं सुरू.
नाही, ऐकून नाही का? नाही, तुमची चुकी
जबाब घेणं हे पहा.
म्हणजे आम्हाला
नाही ना, पण
हा
सुखानं जगू द्या तर त्यांचा मार्गच नाहीये.
आले हे तुम्हाला माहित आहे. तुम्हीच आले स्टेटमेंट घेण्यासाठी, तक्रार
हे सुखानं आम्हाला जगूच देणार
जबाब
देण्यासाठी.
नाहीत.
एखादा तक्रार अर्ज आला त्याचा जबाब तर आम्हाला घेण्याचा आहे.
सरजी मी काय म्हणतो, ओ सरजी.
हे आम्हाला सुखानं जगूच देणार नाहीत. हे बिंदास हिंडणार मस्त गावात.